H F गाय, वेत दुसरे, दात सहा दात, पहिला रू वीस लिटर दूध पिळलेली गाय. वीस लिटर पहिलं रू दूध पिळलेली गाय. आठ ते दहा दिवस जाणायला बाकी आहे. अठ्ठावीस तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. वीस लिटर गॅरंटेड दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची. जाऊ दे. वीस लिटर गॅरंटेड पिळलेली, अठ्ठावीसला नऊ महिने पूर्ण होतील. प्युअर एच एफ टॉप क्वालिटीची गाय, वीस लिटर गॅरंटेड पिळलेली. गाय अतिशय गरीब, बिगर बाला, दात सहा दात. घ्या मामा गोट्यात, गोट्यात घ्या. अतिशय गरीब, बिगर बाल्याची गाय, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही.